दिवसापूर्वी वानबोडेबाईचा एक व्हिडिओ होता. त्या व्हिडिओमध्ये तिनं भाजपचं कौतुक करत होते आणि कौतुक करत असताना तिनं असं सांगितलं की मी भाजपचं समर्थन का करते, तर जसं भाजपचं सरकार सत्तेत आलेलं आहे तसं अत्याचार होणं कमी झालेलं आहे, अन्याय होणं कमी झालेलं आहे, बलात्काराची संख्या, जे काही अत्याचार होत असतील ते पूर्णपणे कमी झालेले आहेत, असं वानबोडेबाईचं म्हणणं होतं. आता वानबोडेबाईच्या डोळ्यावर जी भाजपची पट्टी आहे ती, कारण भुंकायचे पैसे देणारा जर पक्ष असेल आणि त्याच्यावर जर आपलं घर भागत असेल तर माणूस कौतुक करणार, त्याच्यात शंकाच नाही. पण वानबोडेबाईच्या माहितीसाठी सांगते, आता मागं जी 13 वर्षाच्या चिमुरडीवर बलात्कार केलता, जात्याची पाळी डोक्यात घातली होती, वरचा जो जात्याची पाळी असती ती डोक्यात घातली होती तिच्यावर बलात्कार करून. वानबोडेबाईच्या डोळ्यावर पट्टी होती, तरी पण वानबोडेबाई म्हणते की भाजप सरकार आलं तसं अन्याय अत्याचार कमी झाले देशातले. आता वेळोवेळी जरांगे पाटलांवर भुंकून म्हणत होती की बाबा जरांगे पाटील ही महिलांवर अत्याचार, तिचे भरपूर स्पष्ट मत लाईव्हला ह्याला व्हिडिओ आहेत की म्हणून जरांगे पाटलांना गावातून हाकललं. पण जरांगे पाटलांच्या बाबतीत अशी एकही केस नाही की त्यांनी कधी महिलांची छेड काढली, अत्याचार केले. पण वानबोडेबाई जे ह्या मुलीवर बलात्कार झाला, तिच्या डोक्यात पाळी घातली, ह्याच्यावर एक शब्द बोलत नाही. म्हणजे का? डोळ्यावर भाजपची पट्टी आहे, कारण त्यांच्या विरोधात कसं बोलायचं, पैसा बंद होणार. आत्ता 2-3 दिवसापूर्वी एका 3 वर्षाच्या चिमुरडीवर बलात्कार केला आणि त्या चिमुरडीला जीव मारलं गेलं. आता त्या चिमुरडीची चुकी काहीच नव्हती. ज्या व्यक्तीनं बलात्कार केला, म्हणजे 23 वर्षाचा युवक आहे, ज्या युवकानं बलात्कार केला त्या युवकाचं आणि त्या पुरीच्या बापाचं काय आठवडाभरात काहीतरी भांडण झालं आणि त्या भांडणाचा राग डोक्यात धरून त्या पुरीवर बलात्कार केला. एक महिना व्यवस्थित जात नाही बरं का, एक महिना व्यवस्थित जात नाही. कुणाचा तरी खून केला जातो, कुणावर तरी बलात्कार केला जातो. अरे ती लहान चिमुरडी काय जीव म्हणत असेल तिचा. एवढे सगळे अत्याचार आत्ता पूर्ण महाराष्ट्रभरात एकही महिना असा गेलेला नाही की त्या महिन्यात कुठली बातमी आली नाही, तो महिना व्यवस्थित सविस्तर गेला, एकही महिना झालेला नाही. आणि तरी पण आणि जेव्हा अशी घटना घडते त्यावेळेला वानबोडेबाई कुठंतरी तोंड खुपसून बसलेली असती. ह्या घटनेवर तिनं कधी बोलत नाही, त्यावेळेला तिनं सरकारवर बोलत नाही. पण जरांगे पाटील बाथरूममध्ये किती वाजता गेले, बाथरूममध्ये मटण खाल्लं का, गोदडीत काय खाल्लं, काय केलं, ह्या सगळ्याच्या खबरा ठेवणारी वानबोडेबाई, तिला जरांगे पाटलांमध्ये एवढा इंटरेस्ट का होता? नाही, चांगली गोष्ट आहे, तिनं 10-15 दिवस झाले काही व्हिडिओ नाही केलेला, आता असेल प्रचार करत असेल किंवा काही असेल, ती तिची मर्जी आहे, आपण त्याच्यावर काय म्हणू नाही शकत. पण मी काय म्हणते, आता एखादी छोटीशी रील्स तरी टाकायची ना मग, की बाबा भाजप सरकार जसं सत्तेत आहे तसं हे अन्याय अत्याचार वाढले म्हणून.
आपल्याला काही राजकारणाशी घेणं देणं नाही, फक्त आपण सत्तेची बाजू मांडते आणि सत्य जी काही जी चुकीचं आहे ती पडदाफाश करते, ह्याच्या व्यतिरिक्त काही नाही. पण मला फक्त एकच सांगायचं आहे, जर तिला एवढा सगळ्या गोष्टीत इंटरेस्ट होता, अन्याय तिथं प्रतिकार करणारी महिला, मागच्या वेळेस दूधडेरीत तमाशा घातला होता, आता नंतर पुन्हा खरंच ती दूधडेरीवाला दोषी होता का ह्याने मुद्दाम त्यांच्यावर आरोप केलते, हे काय पुन्हा सिद्ध झालं नाही, हे काय पुन्हा तिनं सांगितलं नाही की बघा ज्या कामामध्ये आम्ही हात घातला, मी हात घातला, ते काम पूर्ण सक्सेस झालं आणि खरंच दूधडेरीवाला असा अन्याय करत होता, अत्याचार करत होता किंवा नाही तो दोषी नव्हता, आमचा गैरसमज झालता, हे नंतर काय आलं नाही. परत तुम्हाला माहिती आहे का, आळंदीच्या तिथं ज्या महिला पकडल्या होत्या, पुरी पकडल्या होत्या, तेव्हा वरडून वरडून सांगत होती, बोलत होती. नंतर काय झालं, पुरी पुरवणारा किंवा कोण जो मेन होता तो भेटला का नाही का, त्या पुरी सोडल्या का, त्या पुरींचं काय झालं किंवा त्या पकडलेल्या पुरींचं काय झालं, ह्याच्यावर नंतर तिनं काय म्हणजे विषयच तिथं स्टॉप झाला. उलट त्याच्यात एका पुरीनं काय कमेंट केली असेल तर त्या पुरीच्या डीपीचा फोटो काढला ना असं सांगितलं की तिथल्या व्यवसायाच्या ह्याच्यात ही पण पोरगी सापडली. म्हणजे बघा किती अन्याय तिथं किती प्रतिकार करती ना, येतंय ना जनतेच्या लक्षात की तिनं अन्याय तिथं प्रतिकार खरंच करतेय का. सिंपल गोष्ट आहे, ज्या वेळेला जरांगे पाटलांचं आंदोलन होतं त्या वेळेला वेळोवेळी जरांगे पाटलांनी मी काय सांगितलं की जरांगे पाटील टॉयलेटला कुठं गेलेत ह्यापासून, त्यांची अंडरपॅन्ट कोणत्या कलरची आहे ह्यापासून, ते खातात काय, का करतात काय, कुठं जातात, ह्या सगळ्या बातम्या ठेवणारी वानबोडे बाई आत्ता समाजात काय चाललंय, लहान मुलींवर अत्याचार होत आहेत, काही बायका आपला सुहाग गमवून बसत आहेत, काही बायकांच्या नवऱ्याचे खून होत आहेत. ज्ञानेश्वरी मुंडेताईच्या नवऱ्याचं मारलं गेलं, त्यांना न्याय मिळावा म्हणून जरांगे पाटील उभं राहिले तर त्याच्यावर सुद्धा ही बोटं उचलणारी. मग हिला महाराष्ट्रामध्ये आता काय घडायलंय, काय चाललंय ह्याच्याकडं तिथं प्रतिकार द्यायला ह्या हजर नसतात बरं का मॅडम. अन्याय तिथं प्रतिकार म्हणून हजर नसतात. तोंड धरेन पोट भरे म्हणायचं ह्यांचं काम आहे. जिथं मनी त्याची ही धनी, ही काम झालेलं आहे. मग मला फक्त एकच सांगायचं, बरं ठीक आहे बाई, तुझं कार्य तू करते ठीक आहे, पण एखादा खरंच कुठला नेता असेल, पक्ष असेल, जे काय असेल ते चुकीचं असेल तर तिथं चुकीचंच म्हणलं पाहिजे. आत्ता अजितदादाच्या पोराने पार्थ पवारने एवढं सगळा घोटाळा केला, त्यावरही बोलली नाही, पण जरांगे पाटलांची SIT चौकशी झाली पाहिजे. जरांगे पाटलांचे एवढे डंपर आहेत, जरांगे पाटलांचं एवढं आहे, जरांगेचं ते आहे, हे आहे, असली तोंडाला फेस येऊन गळेपर्यंत भुकत होती. पण आत्ता जो घोटाळा झाला त्यावर हिनं नाही बोलली, कारण कंपनी होती अजितदादाच्या पोराची आणि त्याच्यातले कामगार केले गेले सस्पेंड, म्हणजे त्याच्यातले जे काय अधिकारी कोण असतील. पण खरा दोष कुणाचा असतो मला सांगा? कंपनी मालकाची सही असल्याशिवाय पुढचे व्यवहार होतातच कसे?
सिंपल गोष्ट आहे. असो, पण मला फक्त एकच सांगायचं आहे, जे पब्लिक किंवा जे आत्ता मी तिच्यावर जेव्हा जरांगे पाटलांचा विषय होता, तिच्यावर जेव्हा मी व्हिडिओ टाकत होते तेव्हा बुडाला आग लागणारे काही लोक खूप यायचे माझ्या कमेंटमध्ये, म्हणजे घाण साफ करायला. पण चांगली गोष्ट आहे, तसे लोक जर कमेंटमध्ये येऊन घाण साफ केली तरच आपली इथं स्वच्छता राहते बरं का. कारण तुम्हाला ह्याच्या आधी पण मी काय उदाहरण सांगितलं होतं, तिनं नावं पण सांगत होती मला, ही अशी अशी म्हणली की मी तिला स्वतः सांगितलं की तू काही आता तिला कमेंट करू नको आणि तिच्यावर काय बोलू नको ना, असं नको न तसं नको, म्हणजे हिनं लोकांनी सांगत होती. जे काही मुठभर हिचे मैत्रिणी कोण ओळखीतले लोक असतील त्यांना हिनं सांगायचं की माझ्या विरोधात जर कुणी व्हिडिओ टाकला तर डायरेक्ट जाऊन तुम्ही त्यांना शिवीगाळ करा. अरे सांगून कुठले कार्य होत, म्हणजे सांगून केलेल्या कार्याला महत्त्व नसतं बरं का. अंतकरणातून आलं पाहिजे की बाबा पुढचा व्यक्ती योग्य बोलतो त्याला आपण योग्य कमेंट करू, किंवा पुढचा व्यक्ती चुकीचं बोलतो तर त्याला चुकीची कमेंट करू. पण लोकांना असं भुंकायला लावणं, हे करणं, म्हणजे एकंदरीत ही एवढी राजकारणी बाई आणि हिनं जगाला ओरडून सांगत होती की मी हित करते, हित करते आणि मी सत्याचा मार्ग. आता हिनं वेळोवेळी जरांगे पाटलांच्या, मला सांगा आत्तापर्यंत जरांगे पाटलांची SIT चौकशी झाली नाही का आत्तापर्यंत? अहो पार्थ पवारने थोडा घोटाळा केला, थोडा नाहीच, कोट्यावधीचा घोटाळा आहे, पण तो घोटाळा केल्यानंतर एवढ्या मोठ्या नेत्याचा पोरगा असताना सुद्धा त्यांचं सोशल मीडियावर सगळं व्हायरल झालं. मग जर जरांगे पाटील खरंच चुकीचे असते, जरांगे पाटलांनी मराठा समाजाच्या नावावर लुटलं असतं, लुबाडलं असतं, तर जरांगे पाटलांच्या तर विरोधात ही सगळे राजकारणी लोक होते, एवढे सगळे नेते लोक होते, एवढे सगळे हिच्यासारखे भुंकणारे कुत्रे होते पैसे देऊन ठेवलेले, तरी सुद्धा जरांगे पाटलांची एक तरी पुरावा कोण देऊ शकलंय का की बाबा जरांगे पाटलांनी खरंच समाजाला लुटलं, जरांगे पाटलांनी खरंच अन्याय केले? आता हिनं काहीतरी महाग रात्रीचा खेळ चाले म्हणून जरांगे पाटलांच्या ऑफिसमध्ये असा असा खेळ चालतो, ही एक तरी फोटो टाकू शकली का की बघा तुम्ही खोटं ठरवताय तर जरांगे पाटलांच्या ऑफिसमध्ये असे बाया नाचतात किंवा जरांगे पाटलांच्या ऑफिसमध्ये ही चुकीचं घडतं, एक तरी फोटो किंवा व्हिडिओ टाकू शकली का? नाही का? तर हे सत्य नव्हतं. हिनं फक्त तोंडाचा फेस गाळत होती, फक्त तोंडाचा फेस गाळून जनतेची दिशाभूल करत होती. आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे काय होतं की जरांगे पाटलांच्या विरोधात भुंकायचे हिला कुणीतरी पैसे दिलते आणि म्हणजे ही कुणाचं तरी पट्टा बांधलेलं आलं ना लक्षात. आता तुम्हाला एक उदाहरण सांगू का, हे पट्टा बांधलेल्या कुत्र्यांचं काम कसं असतंय, आता एका मालकाचे ते कुत्रं होतं, खूप चांगलं पाळलेलं कुत्रं होतं, आणि ते कुत्रं काय करायचं, गाडी आली फोर व्हीलर आली की तिच्या मागं भुंकत पळायचं, फोर व्हीलर आलं की तिच्या मागं भुंकत पळायचं. मग आता त्या कुत्र्याला एकतर वाटत असेल की आपण गाडी चालवू शकतो, नसेल तर त्या कुत्र्याला सवयच ती होती.
त्या कुत्र्याला. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे अशा कुत्र्यांनी, हे जी कुत्रे असतात ना, तर ह्या कुत्र्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपण फोर व्हीलरच्या मागं किंवा टू व्हीलरच्या मागं किती जरी भुंकत पळालो तरी ना आपण टू व्हीलर चालवू शकत नाही ना फोर व्हीलर चालवू शकत नाही. आपल्याला परत येऊन मालकाच्या दारात तिथं भुंकतच बसणे म्हणजे बसणे आहे. आणि उद्या जर त्या कुत्र्यानं भुंकायचं बंद केलं किंवा विनाकारण जर भुंकायला चालू केलं तर त्याचा त्रास त्या मालकाला सुद्धा होतो आणि मालक मग त्या कुत्र्याला ही पिसाळलंय म्हणून चांगलं दांडकेनं मारून बाहेर काढत असतो. आणि दुसरी गोष्ट काय असती की मग एखाद्या कुत्र्याला सवयच असते, उगाच फोर व्हीलर दिसलं की पळायचं पळायचं. मग एकदा काय झालं, असंच फोर व्हीलर आली आणि ती कुत्रं लईच भुकायला लागलं. त्या ड्रायव्हरला वाटलं की कुत्रं लई भुकायलं म्हणून ड्रायव्हरनं गाडी उभा केली आणि गाडीच्या खाली पाय टाकला. जेव्हा ड्रायव्हरनं गाडीच्या पाय खाली टाकला की कुत्र्यानं शिपूट घालून पळाला. असं आता कसं झालंय, जरांगे पाटलांना कुठंच चुकीच्या जरांगे पाटील दिसले नाहीत म्हणून ही शिपूट घालून पळायचे कारण नाहीत. आणि अशा लोकांना समाजाशी घेणं देणं नसतं, कुणाकडून तरी पैसा घेऊन भुंकायचं आणि आपला उदरनिर्वाह करायचा, ह्याच्या व्यतिरिक्त काहीच येत नसतं बरं का.